धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसानं हाहाकार माजवला. शिवारामध्ये चिखल साचलेला आहे. अनेक गावांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू, धान्य, कपडे वाहून गेलेले आहेत. नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. गोठ्यामध्ये बांधून ठेवलेली जनावरं जागेवरच मृत्युमुखी पडलेली आहेत. शेतकरी आता दुहेरी संकटामध्ये सापडलेले आहेत. जिल्ह्यातील हे विदारक चित्र आपण पाहतोय. ग्रामस्थांनी हळहळ व्यक्त केलेली आहे.
असू दे, असू दे, काय नाही एवढं नसलं तर.
भिजल्या, गहू भिजलं, ज्वारी भिजली, सगळं काहीच राहिलं नाही. 2 महिने झालं रानात काय सोयाबीन काढाई ना, उडीद गेलं आणि काय तुरी वंबाळून गेल्या आणि काय करायचंय आता?
आणि ज्या खायचं वेळचं कसं करत?
आणि खायचं तर काय आता, काय कसं काय खावं आता? देते ती लोक, तुम्ही आम्ही देता तीच खातोय राहतोय, काय करायचं आता?
काय सुद्धा राहिलं नाही. ज्वारी बिवारी त्यांचं सगळं वाहून गेले. कमरे इतकं पाणी घरात होतं. आम्ही हे बाया माणसं घरातनं नेले ते उचलून बाहेर 10-15 जणांना. मग ह्यांना काढलं, घराच्या कड्या लावलं, पण सगळं भिजलं एकदम. पाणी आलं, ती रडत होती रडना का म्हणून आपलं ह्यांचा तरी जीव वाचवला आम्ही. बाकीचं काय नाही, जाऊ द्या म्हणले, चला म्हणले तिकडे लोकांच्या घरी नेऊन झोपवलं त्यांना. पण काढाय गेलं तर बी काढाय ना, सगळं पाणी टकोर इतकं कसं काढता?
हम्म.
तांदूळ, ज्वारी.
ज्वारी तर गेली सगळे.
ज्वारी तर गेलीच.
इसूर भिजला, चटणी भिजली, तेल भिजलं,
खायचं म्हणजे सगळ्या वस्तू गेल्या.
किती किती पाणी आहे घरामध्ये?
कमर इतकं पाणी येईल
हा, 4 फूट धर.
सगळं.
तांदूळ भिजल्यात आहे, कोणा मला गहू भिजल्यात आहे, भांडी भिजली ती सगळी.
Zee 24 Taas.